Jokes, विनोद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. मधुचंद्राची रात्र असते. नवरा बायको दोघेही एकमेकांशी लाडानं बोलत असतात. नवरा सहजच विचारतो, मी मेलो तर? बायको त्याच्या तोंडावर हात ठेवते, असं काहीही काय बोलताय? नवरा, समजा मी मेलो तर तू लगेच दुसरं लग्न करशील का? बायको, नाही, लगेच नाही. दोन तीन महिने थांबावं लागेल, नाहीतर लोक काय म्हणतील? तेव्हापासून नवरा मानसिक धक्क्यात. आजीला गीता वाचताना पाहून नातवानं त्याच्या आईला विचारलं, आई, आजी कोणत्या परीक्षेची तयारी करते? आई, बेटा, ती तिच्या शेवटच्या वर्षाची तयारी करते. गुरुजी, निर्मळ भावनेने केलेली प्रार्थना देव ने देव नेहमी ऐकतो. पिंट्या, सोडा हो गुरुजी, तसं झालं असतं तर आज तुम्ही माझे सासरे असता. गुरुजींनी पिंट्याला कूट कूट कुटला. वर्गात भूगोलाचा तास सुरू असतो. गुरुजी प्रश्न विचारतात. गुरुजी, भारतातील सगळ्या घातक नदी कोणती? गोट्या, गुरुजी, भावना. गुरुजी, म्हणजे? तेच कसं काय? गोट्या, हिच्यात सगळेच वाहून जातात. मुलगी जेव्हा प्रेयसी असते तेव्हा ती आपला जीव की प्राण असते. मुलगी जेव्हा प्रेयसी असते तेव्हा ती आपली जीव की प्राण असते. तीच मुलगी जेव्हा आपली बायको बनते तेव्हा ती जीवघेणी ठरते. शायराला सगळ्या बायकांनी भर कार्यक्रमात बदडला. बाप लेक लग्नाबद्दल चर्चा करत असतात. बाप मुलाला लग्न करण्याशिवाय परोपरीनं विनवणी करत असतो. मुलगा, बाबा, मला लग्नच करायचं नाही. मला सगळ्या बायकांची भीती वाटते. बाबा, असं नको करू बाळा, लग्न कर, सगळं काही बदलून जाईल. मुलगा, काय बदलून जाईल? बाबा, एकदा लग्न केलंस की एका बाईची भीती वाटेल, बाकी सगळ्या चांगल्या वाटायला लागतील. गण्या रात्रीच्या जेवणाला पहिल्यांदाच मासे खातो. जेवण झाले तरी तासभर पाणी पित नाही, कारण त्याला भीती असते चुकून मासा त्यात पोहायला लागला तर. गंपू पेट्रोल पंपावर जातो. तिथं बोर्ड असतो, येथे मोबाईल वापरण्यास बंदी आहे. तो लगेच सगळ्या मित्रांना फोन करून सांगतो, थोडा वेळ ना मला फोन करू नका रे. एक कर्मचारी आपला बॉस पगार वाढवत नसल्याने खूपच वैतागलेला असतो होता. वेगवेगळ्या युक्त्या वापरून पाहिल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी तो बॉसला म्हणाला, हे पहा साहेब, आता जर तुम्ही माझा पगार वाढवला नाही तर मी ऑफिसातल्या सगळ्या लोकांना सांगेन की तुम्ही माझा पगार वाढवलात म्हणून. शिक्षक, मंग्या, सांग, असा कोणता प्राणी आहे जो हवेत उडतो पण जमिनीवर पिल्लांना जन्म देतो? मंग्या, air hostess.
चांगल्या मुलींच्यात आणि डायनासोर्समध्ये काय साम्य आहे? लय काय विचार करू नका, दोन्ही पण अरबो वर्षापूर्वी नाहीसे झालेत. हुशार बायको नेहमी नवऱ्याचे इतके पैसे खर्च करते की त्याला दुसऱ्या बाईचे लाड पुरवणं अशक्य होऊन बसतं. वेबदुनिया. पत्नी, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? पती, तू किती भोळी आहेस गं. माझ्या डोळ्यात पाहून तुला माझं मन वाचता येत नाही का? पत्नी, मी कशी वाचणार? तुम्हाला तर माहिती आहे ना मला वाचता येत नाही म्हणून. विसरभोळे प्राध्यापक बायकोला, अगं सकाळी मी छत्री न्यायलाच विसरलो बघ. पत्नी, तुमच्या ते केव्हा लक्षात आलं? प्राध्यापक, कॉलेजमध्ये गेल्यावर छत्री बंद करण्यासाठी मी हात वर केला तेव्हा. एक वजनदार काकूंनी काकूंना डॉक्टरांनी वजन घटवण्यासाठी घोड्यावरून रपेट करण्याचा सल्ला दिला. एक महिन्यानंतर वजन किलो वीस किलोने कमी झाले घोड्याचे. वरपिता, तर तुम्हाला माझ्या मुलीशी लग्न करायचं आहे? बंडू, होय. वरपिता, बर मला सांगा तुम्ही ड्रिंक्स वगैरे घेता का? बंड्या, एक विचारू? वरपिता, बेशक. बंडू, हा प्रश्न आहे की आमंत्रण आहे हो? एका झाडावर पाच पक्षी बसलेले असतात. तिथे एक शिकारी येतो आणि गोळी झाडतो. एका पक्षाला गोळी लागते, तो खाली कोसळतो. गोळीबाराने घाबरून तीन पक्षी उडून जातात. एक पक्षी मात्र तसाच बसून राहतो. का? कारण अंगात मस्ती, दुसरं काय. एक मित्र डॉ डॉक्टरांना म्हट म्हटला होता की ते मला स्वतःच्या पायावर उभं करतील. दुसरा मित्र, मग काय झालं? पहिला मित्र, त्यांची फी भरण्यासाठी मला गाडी विकावी लागली. भयंकर पीजे. एक बेरोजगार मुलगा होता. त्याने गुलाबाचे फूल फ्रीजरमध्ये ठेवले. मग दुसऱ्या दिवशी त्याला रोजगार मिळाला. शिक्षक, झंप्या तू नेहमी शाळेत टोपी का घालून येतो? झंप्या, कारण कुणाला कळायला नको की माझ्या डोक्यात काय चालले आहे ते. ढमढेरे सर, चिंट्या काल काय बरं शिकवलं मी? चिंटू, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. ढमढेरे सर, बरोबर. आता सांग पाहू तो पाण्याशिवाय का नाही जगू शकणार ते? चिंटू, सोपा आहे सर. पाणी नसेल तर तो पोहू शकणार नाही आणि तो पोहला नाही तर बुडून जाईल आणि अशा तऱ्हेने तो जगू शकणार नाही. मास्तर, सांगा पाण्यापेक्षा हलके काय आहे? गण्या, सर भजी. मास्तर, कसे काय? गण्या, सर तेल पाण्यावर तरंगते आणि भजी तेलावर. गुरुजी, अख्खी शाळा कोमात. गुरुजी, तुझी हजेरी कमी आहे, तू परीक्षेला नाही बसू शकत. गण्या, फिकीर नॉट गुरुजी, आपल्याला जरा बी घमेंड नाय. आपुन उभ्यानेच पेपर लिहू बघा. एकदा ॲडमिन मित्राच्या लग्नात सायकलचे ब्रेक लावून नाचत होता. तेवढ्यात त्याला नवरदेवाने जवळ जवळ बोलवले. विचारले, हे काय करतोयस? ॲडमिन, दिसत नाही का रताळ्या, ब्रेक डान्स. आज पण शाळा सोडल्याचा दाखला पाहिल्यावर जीव भरून आनंद होतो, कारण त्यावर ठळक अक्षरात लिहिलेलं एक सोनेरी शब्द दिसतो, वर्तणूक चांगली.